विटा एमआयडीसी मध्ये तेवीस गुंठा जागेमध्ये असलेलं हे फॅक्टरी शेड विकायचं आहे. सांगली जिल्हा, खानापूर तालुका, विटा एमआयडीसी मध्ये तेवीस गुंठा इंडस्ट्रियल एन ए प्लॉट आणि त्याच्यामध्ये असलेलं हे चार हजार आठशे स्क्वेअर फीटचं कन्स्ट्रक्शन विकायचं आहे. कन्स्ट्रक्शन दोन हजार अठरा एकोणीसचं आहे. उत्तरमुखी प्लॉट आहे आणि राहिलेली जागा रिकामी आहे. आपल्या या प्लॉटला लागून गेलेला रोड पन्नास फुटी रुंदीचा आहे. एमआयडीसी कडून सध्या सत्तेचाळीस एचपीचं लाईट कनेक्शन चालू आहे. शंभर एचपी पर्यंत लाईट कनेक्शन वाढवून घेऊ शकतो आणि आपल्या ह्या प्लॉटवरती सेपरेट लाईटचं आणि पाण्याचं कनेक्शन घेतलेलं आहे. आपल्या विटा एमआयडीसी मध्ये विराज स्पिनर्स, लकडे पॉलिफॅब्स, युनिक पॉलिमर्स सारख्या बऱ्याच मोठ्या कंपन्या कार्यरत आहेत आणि दुसऱ्या कंपन्यांची कन्स्ट्रक्शनची कामं पण चालू आहेत. त्यामुळे विटा खानापूरमध्ये तुम्ही फॅक्टरी सेटअप करायसाठी जागा शोधत असाल तर ही जागा तुमच्यासाठी चांगली आहे. विट्यामधून तासगावकडे जाणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ ला लागून हा एमआयडीसी एरिया असल्यामुळे कनेक्टिव्हिटीसाठी पण सोपं जाणार आहे. ह्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवरती प्रॉपर्टी पत्रिकाचा नंबर दिलाय, त्याला कॉल करू शकता. आणि पूर्ण सांगली जिल्ह्यात तुम्हाला कुठून तुमची जमीन विकायची असेल किंवा घ्यायची असेल तर प्रॉपर्टी पत्रिकाला संपर्क करा. प्रॉपर्टी पत्रिका, सांगली जिल्हा.